नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या दोन वाक्यामध्ये एवढी शक्ती आहे, एवढी ऊर्जा आहे की आपण कोणत्याही संकटात असू द्या तर अगदी स्वामींचं नाव जर आपण फक्त उच्चारलं तरीही आपल्याला खूप मोठी ताकद, शक्ती मिळत असते. असंच तुम्ही कोणत्याही संकटात असेल फक्त स्वामींचं नामस्मरण करा, तुमच्या संकटामध्ये तुमच्यासोबत धावून स्वामी महाराज नक्कीच येत असतात. अनेकांना याची प्रचिती आली आहे. अनेक भक्त, अगदी करोडो भक्त दरवेळेस अक्कलकोटला जाऊन जी सेवा आहे ती करत असतात. अनेकांना स्वामीने कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन दिलं आहे. अनेक भक्त आहेत की अगदी स्वामींना आपली माऊली, आपली आई म्हणून मानत असतात. तर अहो, असंच स्वामी भक्तांनो, येत्या एकतीस मार्चला आला आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. मग स्वामी महाराजांचा प्रगट दिन आला आहे तर आपली तरी काहीतरी देणं आहे की आपण स्वामी महाराजांचं काहीतरी सेवा करावी. आता सेवा करायची खूप मोठी आहे का? नाही. आपल्याला अगदी घरातल्या घरात स्वामी महाराजांची काहीतरी सेवा करायची आहे. मग सेवा कोणती करायची, कशी करायची? आपल्याकडं जर महाराजांची मूर्ती असेल तर अभिषेक कसा करायचा, मूर्ती नसेल तर फोटो आहे, मग फोटोचे पूजन कसं करायचं, हेच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, आपल्याला स्वामी महाराजांचा प्रगट दिन आपल्या घरी घरी करायचा आहे. मग घरी कसा करायचा तर बघा, तुमच्याकडे जर स्वामी समर्थांची मूर्ती असेल अतिशय उत्तम, नसेल फोटो असेल तरीही चालेल. पण तुमच्याकडे फोटो नाही, मूर्ती नाही, मग तुम्ही स्वामी समर्थांना आपले जेही संकट आहेत, ज्याही अडचणी आहेत, समस्या आहेत ते सांगतात. मग महाराजांचा फोटो आपल्या घरात असणं गरजेचं आहे, कारण महाराजांचा फोटो आपल्या घरात असेल तर आपल्याला सुद्धा अशी एक भावना होईल की महाराज माझ्या घरात आहे. त्यामुळं तुम्हा तुमच्याकडे जर फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्हाला जेही यथाशक्ती आणावंसं वाटतं ते तुम्ही या प्रगट दिनाच्या दिवशी आणू शकतात. आपल्याला महाराजांची, माझ्याकडे मूर्ती पण आहे, फोटो पण आहे, तर आपण आता मूर्तीची पूजा कशी करायची आपण ते बघू. बघा मंडळी, सकाळी म्हणजे एकतीस मार्चला सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे तुमच्या तुमच्याकडून जसंही लवकर शक्य होईल तेवढं लवकर तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्वच्छ धुतलेले परिधान, जे कपडे आहे ते परिधान करायचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अंगणामध्ये अंगण स्वच्छ झाडून पाणी टाकून रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुमच्या दरवाजाचा जो उंबरठा आहे तो उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्याने जी सकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि या दिवशी स्वामी महाराज आपल्या घरी येणार आहेत. आपण त्यांच्यासाठी नैवेद्य, छान नैवेद्य तयार करणार आहोत. स्वामी माझ्या महाराज माझ्या घरी येणार आहेत, नैवेद्य आपण तयार करणार आहोत आणि त्यासोबतच महाराज आपल्या घरचा नैवेद्य ग्रहण करणार आहेत अशी भावना ठेवून आपल्याला अगदी मनोभावे सकाळ तर आपण जिथे महाराजांची मूर्ती किंवा जी स्थापना करणार आहोत, फोटो ठेवणार आहोत, फोटोचं पूजन करणार आहोत, त्या ठिकाणी आपल्याला ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे.
त्यासोबत माझ्याकडे दोन तीन चौरंग होते, मी अशी सजावट केली आहे. तुमच्याकडून जशी सजावट करणं होईल तुम्ही तशी सजावट करू शकतात. नसेल आपल्याकडे मूर्ती नसेल मूर्ती आणा, फोटो नसेल फोटो आणा, तुम्हाला जेही शक्य असेल ते आणा. आता मी मूर्ती घेतली आहे, मूर्ती मी तामणात ठेवली आहे. मूर्ती तामणात ठेवल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जी मूर्ती आहे ती तामणात ठेवली. त्यानंतर मी पाण्याने पाच वेळेस अभिषेक घालणार आहे. पाच वेळेस, अकरा वेळेस, यावेळेसच मी न चुकता श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करणार आहे. कारण जप असताना आपलं जे मन आहे ते कुठेही विचलित होत नाही. आपण अगदी न चुकता महाराजांचा जो अभिषेक करत असतो तो अगदी मनोभावे करत असतो. त्यानंतर मी पंचामृत घेतलं. पाच जे प्रकारचे वस्तू आहेत ते आपल्याला दुधामध्ये मिक्स करून पंचामृत तयार करायचं आहे आणि पंचामृत महाराजांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे महाराजांचा महाराजांवर आपल्याला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत मी पंचामृत अर्पण करताना श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करणार आहे. त्यानंतर परत मी शुद्ध जल घेतलं. त्यानंतर मी अष्टगंधाचं जे पाणी आहे ते तयार केलं आणि अष्टगंधाने सुद्धा महाराजांना अभिषेक घातला. त्यानंतर परत स्वच्छ जे स्वच्छ जल आहे ते अर्पण केलं. त्यानंतर परत एकदा जी फुलं आहे फुलांचा सुद्धा मी महाराजांना अभिषेक घातला आणि त्यानंतर परत शुद्ध जल घेतलं आणि त्यांनी अभिषेक केला. त्यानंतर जे तामण आहे ते उचलून घेतलं आणि महाराजांची जी मूर्ती आहे ती पुसली. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला अभिषेक करायचा आहे. आपण हा जो अभिषेक केला हा पाण्याने केला, पण आपल्याला आणखीन अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना आपल्याला काही सेवा आहेत किंवा काही मंत्र आहेत, ते मंत्र कसे म्हणायचे ते आता आपल्याला बघायचं आहे. आपलं मी एक तांबण घेतलं आहे, माझ्याकडे गळती आहे, तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही अगदी पळीने सुद्धा अभिषेक करू शकतात. पळी पळीने पाणी टाकून तुम्ही अभिषेक करू शकतात. आता अभिषेक अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा जो दिवस आहे हा खरंच स्वामी भक्तांनो आपल्यासाठी महापर्वणी आहे आणि या महापर्वणीचा फायदा आपण घेतलाच पाहिजे. त्यामुळे आपल्याला तांबणामध्ये मी जी गळती आहे ती ठेवली आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना ठेवलं आहे आणि आता गळतीमध्ये पाणी टाकून मी जे पुढील मंत्र आहे त्याचं उच्चारण करणार आहे. मंत्र पुढील प्रमाणे आपल्याला एक वेळेस स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप एक माळ, तीन माळ, पाच माळ, सात माळ, अकरा माळ जसाही तुम्हाला वेळ असेल तुम्ही ते म्हणू शकतात. त्यानंतर तीन नंबरला आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर चार नंबरला पुरुष सुक्त एक वेळेस म्हणायचं आहे. पाच नंबरला श्री सुक्तम आपल्याला फक्त एक वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर एक वेळेस आपल्याला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम जे मंत्र आहे त्याचा आपल्याला अकरा वे अकरा वेळेस उच्चार करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अभिषेक जो आहे तो थांबवायचा आहे. त्यानंतर जर गळती असेल ती काढून घ्या किंवा अभिषेक असेल त्यातून स्वामी महाराजांची जी मूर्ती आहे ती उचलून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मी आता माझ्याकडे जे सिंहासन आहे ते मी मागवलं आहे, तुमच्या तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. त्यानंतर मी सिंहासनावर फुलं टाकली आहेत किंवा तुम्ही अक्षता देखील टाकू शकतात. त्यानंतर महाराजांची मूर्ती मी सिंहासनावर ठेवली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे हिना अत्तर. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या प्रगट दिनानिमित्त हिना अत्तर जे आहे ते आणा, महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर मी हिना अत्तर अगदी तुम्ही कापसाने किंवा फुलाने, आता मी फुलामध्ये थोडंसं हिनात्तर घेतलं आहे आणि ते हिनात्तर महाराजांच्या मूर्तीला आणि फोटोला लावलं आहे. त्यानंतर आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर माझ्याकडं जे छोटा टोप आहे किंवा हार आहे तो मी घालून घेतला आहे आणि फोटोला सुद्धा मी फोटोची पूजा करून फोटोला सुद्धा जो हार आहे तो घातला आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या जशी तुम्हाला सजावट करता येईल तशी तुम्ही सजावट करू शकता. मी अशी केली आहे. त्यानंतर आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. आता नैवेद्याला तुम्ही जेही करणार असाल स्वयंपाक, तो स्वयंपाक आपल्याला महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. आता मी तर खडी साखर ठेवली आहे, तुम्ही फळं देखील ठेवू शकतात. पण जे प्रगट दिन आहे त्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पुरणपोळी महाराजांना अतिशय प्रिय आहे, भजे कांद्याचे भजे अतिशय प्रिय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे महाराजांना जे बेसनाचे लाडू आहे ते सुद्धा अतिशय आवडत होते. तुमच्याकडून शक्य असेल नक्कीच हे नैवेद्य तुम्ही तयार करू शकतात, पण शक्य नसेल तर वरण भात भाजी पोळी आणि घेवड्याची भाजी महाराजांना अतिशय प्रिय आहे. शक्य असेल तर तुम्ही हे करू शकतात. तुमची यथाशक्ती जशी असेल तसं तुम्ही करू शकतात. काहीच करणं शक्य झालं नाही तर महाराजांना तुम्ही पिवळ्या मिठाईचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकतात. महाराज अगदी ते सुद्धा मनोभावे स्वीकारतील. आता असं तुमच्याकडून या दिवशी तुमची जी पारायण आहे, तुम्ही एकवीस दिवसाचं पारायण केलं आहे, मग त्याचं उद्यापन कसं करायचं, तर या दिवशी तुम्ही ब्राह्मणाला किंवा एखाद्या जोडप्याला घरी जेवायला बोलू शकता. शक्य असेल तर अन्नदान करू शकता. तुमची जर इच्छाशक्ती असेल तरच तुम्ही अन्नदान करू शकतात. असं काहीही फोर्स नाही, मी सांगितलं आणि तुम्ही करायचं. तुमची जशी शक इच्छाशक्ती असेल तुम्ही तसं करा. यासोबत आपल्याला न चुकता या दिवशी तारक मंत्राचं सुद्धा एक वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस, तुम्हाला जसाही वेळ असेल तसं तुम्हाला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पठण करायचं आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण. दिवसभर प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही दिवसभर अगदी उठता बसता चालता नामस्मरण करू शकतात. याचे सुद्धा आपल्याला अतिशय सुंदर फायदे होणार आहेत. दिवसभर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा जर जप केला तर तुमचे निश्चित जेही आयुष्यातले कष्ट आहे ते कष्ट शंभर टक्के कमी होतील. यासोबतच आपल्याला जर बसून महाराजांच्या समोर जर बसून आपला एक वेळेस किंवा तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस जसाही झाला तसं तुम्ही मंत्रजाप करू शकतात. याचे सुद्धा अतिशय सुंदर फायदे असतात, कारण मंत्रजपाने आपली शारीरिक मानसिक जी ही व्याधी असते ती कमी होत असते, अनेक आजारसुद्धा दूर होत असतात. आपलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते एकाग्रता जी आहे ती वाढत असते. असंच आपल्याला त्यानंतर महाराजाची आरतीसुद्धा आपल्याला न चुकता करायची आहे. तुम्ही साडेआठला, साडे साडेदहाला जेव्हाही तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही महाराजाची आरती करू शकतात. आता अभिषेक करताना आपल्याला हा अभिषेक सकाळीच करायचा आहे, कारण संध्याकाळी आपल्या काही नोकरी वगैरे अनेक कामं असतात, त्यामुळे सकाळी लवकर उठून तुम्ही ही जी सेवा आहे ही करायची आहे. अगदी साधी सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.